अतिवृष्टीनं आपला मराठवाडा हवालदिल झालाय, बळीराजा बेजार झालाय, रक्ताचं पाणी करून घेतलेले सगळे कष्ट वाहून गेले, जीवाभावाची माणसं, लेकरांसारखी वाढवलेली जनावरं गेली, अख्खा संसार उघड्यावर पडला. अशा या काळामध्ये हा बळीराजा सरकारकडे मदतीची आस लावून बसलाय. खरं तर आपापल्या पद्धतीनं प्रत्येक संवेदनशील माणूस सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न करतोय. या काळामध्ये आपल्या बळीराजाला जितकी आर्थिक मदतीची नितांत गरज आहे तितकीच गरज आहे मानसिक आधाराची आणि पुन्हा नव्यानं उभारीची सुद्धा. म्हणूनच आपल्यासोबत आपला अख्खा महाराष्ट्र खंबीरपणे उभा आहे आणि आपल्याला आता पुन्हा उभारी घ्यायलाच हवी अशी ताकद या बळीराजाला देण्याचा प्रयत्न केलाय ठाकरेंच्या एका शिलेदारानं. कैलास पाटलांनी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत भावनिक अशी पोस्ट लिहिलेली आहे आणि यातून शेतकऱ्यांसह सर्व पक्षीय नेत्यांना सुद्धा एक आवाहन केलंय. या पोस्टचं शीर्षक आहे, चला पुन्हा उभारी घेऊया. कैलास पाटलांनी आपल्या या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. काहीच दिवसांपूर्वी आपण ठाकरेंचे निष्ठावंत शिलेदार dharashiv चे खासदार omraje nimbalkar आंचा एक व्हिडिओ पाहिला असेल. छातीपर्यंत असलेल्या पुराच्या पाण्यामध्ये उतरून ओमराजेंनी स्वतः एका कुटुंबाला वाचवलं. एनडीआरएफच्या टीम सोबत ते स्वतः त्या बचाव कार्यामध्ये सामील झाल्याचं आपण सर्वांनी पाहिलं आणि त्यांचं त्यांच्या या संवेदनशील कृतीसाठी प्रचंड कौतुकही झालं. आणि आता ठाकरेंचा एक नवा शिलेदार आपल्या आपल्याला आता पुन्हा एकदा या बळीराजासाठी मैदानात सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. जे शिलेदार म्हणजे dharashiv कळंबचे आमदार kailas patil आहेत. अवघ्या महाराष्ट्रानं या अस्मानी संकटाविरोधात एकमेकांचा हात धरून उभं राहिलं पाहिजे आणि त्याशिवाय या परिस्थितीतून बाहेर पडणं आता शक्य होणार नाहीये, हेच जाणून आमदार कैलास पाटलांनी ट्विटच्या माध्यमातून एक पोस्ट केली आहे. सर्व पक्षीयांसह अवघ्या महाराष्ट्राला एकत्रित होण्याचं आवाहन कैलास पाटलांनी या पोस्टद्वारे केलंय. एक सुंदर पोस्ट कैलास पाटलांनी यासाठी लिहिलेली आहे आणि ती संपूर्ण पोस्ट मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. kailas patil आपल्या या पोस्टमध्ये लिहितात की एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळाच्या झळा खाल्लेली, एकोणीसशे त्र्याण्णवच्या महाप्रलयकारी भूकंपातून उभारी घेतलेली आपण सगळी माणसं आहोत. संपूर्ण जगाची दृष्टी बदलवणारा आणि अगणित माणसांचे जीवन उद्ध्वस्त करणारा दुष्काळ आणि भूकंप यांच्या अनुभवांनंतर आपण धैर्यानं आजही उभे राहिलेले आहोत. आपल्या वडीलधाऱ्या माणसांनी त्या झळा सहन केल्या, त्या काळात संकटाला सामोरे गेले आणि आता ही अतिवृष्टी आणि महाप्रलयाची नुकसानीतूनही आपण एकाच ध्येयानं समृद्ध होण्याचा प्रयत्न करत आहोत. हे संकट आपल्याला त्याच धैर्यानं आणि संघर्षानं सामोरं जाऊन जिंकायचं आहे. एकोणीसशे बहात्तर साली असाधारण दुष्काळ पडला. त्या काळामध्ये कृषी उत्पादन नष्ट होऊन शेतकऱ्यांचं जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं.
जलस्रोत सुकले, पिकांची दुष्काळामुळे पूर्ण नासधूस झाली आणि हजारो कुटुंब पोटापाण्यासाठी झगडत होती. शेतकऱ्यांनी गावं सोडली, काहींनी मिळेल ते काम केलं तर काही पूर्णपणे मृत्यूला सामोरे गेले. त्यावेळी सरकारकडून मदतीचं आश्वासन होतं, पण त्याप्रमाणे ठोस उपाययोजना झालेल्या नव्हत्या. इतर लोकांसाठी खूप कमी संसाधनं होती. इतरत्र उधळलेल्या संसाधनांची फुकट वाढती मागणी होती. काही कुटुंबांचं जीवनमान हे अक्षरशः संकटात होतं आणि त्या दुःखामध्ये चांगले दिवस होण्याची आशा खूपच कमी होती. एकोणीसशे त्र्याण्णव साली महाराष्ट्रातील लातूर, dharashiv आणि इतर जिल्ह्यांमध्ये एक भयंकर भूकंप झाला. त्या भूकंपामुळे हजारोंच्या वर लोक मरण पावली, लाखो लोकांचं घर उद्ध्वस्त झालं. ज्या घरांमध्ये कुटुंबांची सुरक्षितता होती त्याच घरांमध्ये ढिगारे होऊन त्यातच अनेक जणांनी आपले जीव गमावले. त्या प्रलयाच्या रात्री आणि त्यानंतरच्या काळामध्ये लोकांमध्ये एकच भय होतं आणि तो अनुभव अजूनही अनेक लोकांच्या डोळ्यातून उतरत नाहीये. dharashiv, लातूर आणि इतर भागांचं जीवन त्या भूकंपामुळं अक्षरशः क्षणात बदललं. या वादळानं सर्वच माणसांना डगमगावलं, पण त्यातील त्यातूनही काही लोक प्रचंड धैर्यानं आणि संघर्षानं अगदी आपल्या आयुष्यातील खूप काही गमावूनही पुन्हा एकदा उभी राहिली. kailas patil आपल्या या पोस्टमध्ये पुढे म्हणतात की आज आपल्या समोर आलेलं अतिवृष्टीचं संकट एक महाप्रलयासारखंच आहे. नदी काठावर वसलेल्या गावांची स्थिती अत्यंत दयनीय आहे. पाणी वाढून शेतकऱ्यांची पिकं, घरं, कुटुंब पूर्णपणे तुडवली गेली आहेत. या संकटाच्या काळामध्ये आपल्या सर्वांची एकजूट आणि एकमेकांची मदत करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. माझा विश्वास आहे की आपण या संघर्षाच्या काळामध्ये आलो त्या संघर्षाला तोंड देतच आपण या संकटातून बाहेरही पडू. कधीही हार न मानणारे आणि माणुसकीच्या नावानं एकत्र उभे राहणारे शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबांचा संघर्ष साक्षात्कार करेल आणि त्यातून एक नवी आशा, नवीन यश प्रकट होईल असा विश्वास kailas patil व्यक्त करतात. ते पुढे असं म्हणतात की एक गोष्ट स्पष्ट आहे, आपण कितीही प्रतिकूल परिस्थितीला सामोरं गेलो असलो तरी संघर्ष हीच खरी जीवनाची शक्ती आहे. प्रत्येक संकटाचा एक उगम असतो आणि त्यातूनच उभारी घेणं हेच खरं जीवन आहे. आपल्या मातीला जपणं, आपल्या शेतकऱ्यांना उभारी देणं आणि त्यांना भरीव मदत मिळवून देणं हेच आपलं उद्दिष्ट असायला हवं. ज्या मातीनं आणि माणसांनी आपल्याला पुन्हा उभं राहायला शिकवलं ती माती आणि तो माणूस कधीच हार मानणार नाही. यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार आणि आमच्यासारख्या प्रत्येक माणसाला आपापल्या भूमिका साकाराव्याच लागतील. आपण एकत्र येऊन आपली माती आणि आपला माणूस परत उभा करू, हाच खरा विजय आहे असं म्हणत कैलास पाटलांनी बळीराजासाठी ही एक अत्यंत सुंदर पोस्ट लिहिली आहे. ही पोस्ट फक्त बळीराजासाठी नव्हे तर राजकारण्यांसाठी, सर्वपक्षीय नेत्यांसाठी आणि आपल्यासारख्या सर्वसामान्यांसाठी सुद्धा आहे, जो महाराष्ट्राचा नागरिक आहे आणि आता मराठवाड्याच्या या शेतकऱ्यासाठी ताकदीनं उभा राहणार आहे.
बळीराजासाठी सध्याचा काळ हा आपण कल्पनाही करू शकत नाही इतका भयंकर आव्हानात्मक आहे. पण अशा काळामध्ये आर्थिक मदतीसोबतच त्याची नवीन ताकद ही देण्याची त्याला गरज आहे, त्याला भावनिक ताकद, त्याला मानसिक बळ देण्याची गरज आहे. आणि हेच काम कुणा एका पक्षाचं नाही आहे, तो आपल्या सर्वांचा अन्नदाता आहे. सर्व पक्षांनी, सर्व लोकांनी एकत्र येऊन आपापल्या परीनं त्याला ही ताकद द्यायला हवी आणि याची सुरुवात आपण म्हणूयात ठाकरेंच्या या शिलेदारानं, ठाकरेंच्या या नेत्यानं केली आहे. कैलास पाटलांच्या या पोस्टकडे, या आवाहनाकडे, या मदतीच्या विनंतीकडे तुम्ही कसं पाहता, तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला नक्की कळवा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तुम्ही जर अशा पद्धतीची काही मदत केली असेल, मदत करू इच्छित असाल किंवा तुमच्या ज्या काही भावना असतील त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.